तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात आहे कुठे?
माझ्यासाठी फोन घ्यायला.
मी गिफ्ट करणार आहे ओमला फोन.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. पुढे ब्लॉग दाखवते, पूर्ण बघा.
हा, पूर्ण ब्लॉग बघा.
हाच आहे ना? थांबव, स्टॉप कर, लाव दे. हा.
हळू.
Mic check. Hello, hello. Hello, hello. Mic check. Hello, mic check, hello.
Hello, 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 hello.
ते इथंच खोलायचं का आता?
मोबाईल घेऊन झाला की मग आम्ही पाणीपुरी खायला गेलो. मस्त खाल्ली. पहिली पाणीपुरी एवढी तिखट लागली ना, बापरे, खूप तिखट लागली. दुसरी पुरी मी गणेशला दिली लगेच.
चलो, मी घरी जाऊया आता, लवकर उशीर झाला.
काय आहे गणेश असं रे? हा, एवढ्या वस्तू घ्यायच्यात मला, काय करायचंय?
टाइम बघ.
तू का म्हणून असं करत असतो? घरात निघताना का नाही अशी घाई करत? हा?
काम असतात, तुझ्यासारखं असं फुकट थोडी बसलोय.
हो, तुला सततच काम आहे ते. आईला कधीच वेळ द्यायला वेळ नाही.
चला, मी जातो पुढे, तू ये मागून.
गाड्या बघ पहिल्या. हा. मला अजून सेल्फी स्टिक घ्यायचंय.
एकाच दिवशी सगळं घेणं अट्टहास आहे का?
हो, घ्यायचं आहे मला सर्व, सर्व घ्यायचं आहे. काही सोडणार नाही. आजच घेणार आहे का तर तुला कधीच वेळ नसतो. आजच घेणार आहे, बघ येते घे पक्का.
मग तू स्वतःच घेणार आहे, मग तू स्वतः जाऊन घे ना, मला मी का पाहिजे?
नाही, तू पाहिजेस मला.
का?
कसं घ्यायचं कसं नाही मला एवढी माहिती नाही. आता सेल्फी स्टिक पहिल्या दोन आणलेल्या त्या तुटल्या त्या माझ्या थोड्याशा. मोठं स्टँड आहे ते प्रत्येक वेळेस लावायला या घरात नाहीच होत, तुझ्या घरात होत ना मग.